केअर इंडिया ग्लोबल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेमार्फत शारदीय नवरात्री उत्सवानिमित्त सन्मान नवदुर्गांचा पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेच्या संस्थापिका सौ यमुनाताई अमोल शिवतारे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेला हा पुरस्कार सोहळा मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी शिरवळ पंढरपूर फाटा इथे उत्सव मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सुप्रसिद्ध व्याख्याते व mind power trainer doctor Datta Kohinkar यांचे सरळ, सोपे आणि प्रयोगशील शैलीतील विशेष मार्गदर्शन उपस्थितांना लाभले. सौ यमुनाताई शिवतारे या स्वतः धनगरवाडी गावाच्या आदर्श महिला सरपंच असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी अजून एक आदर्श महिलांपुढे प्रस्थापित केला. सदर पुरस्कार सोहळा गावापुरता मर्यादित न ठेवता सातारा जिल्हा खंडाळा तालुक्यातील प्रत्येक गावातील नऊ महिलांना हा बहुमान प्राप्त झालाय. यामध्ये एकूण तेरा गावातील एकशे चौदा महिला भगिनींना सहभागी करून घेण्यात यमुनाताईंना यश मिळालंय. पुरस्कार घेतल्यानंतर प्रत्येक महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद लाख मोलाचा भासत होता. उपस्थित मान्यवरांसह पुरस्कारार्थी महिलांनी देखील त्यांचं कौतुक केलं व पुरस्कार देऊन कौतुकाची थाप दिल्याबद्दल आभार मानले.
नमस्कार, मी सौ यमुना अमोल शिवतारे, ग्रामपंचायत धनगरवाडी सरपंच, अ, केअर इंडिया ग्लोबल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्षा. या फाउंडेशनच्या वतीने आज आम्ही अ, शारदीय नवरात्र नवरात्र उत्सवानिमित्त नवदुर्गांचा सन्मान असा आम्ही अ, एक कार्यक्रम अ, आयोजित केला होता अ, फाउंडेशनच्या वतीने. तर त्या आज अ, त्या कार्यक्रमाला अ, एक किंवा दोन गावातील महिला नसून प्रत्येक गावच्या नऊ नऊ महिला, अशा तेरा ते चौदा गावांच्या नऊ नऊ महिला, असं प्रत्येकी प्रत्येकी गावच्या नवदुर्गांचा सन्मान या फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. त्यामध्ये प्रत्येकाचं क्षेत्र हे कोण अ, आशाताई, अ, अंगणवाडी सेविका, मदतनीस, गृहिणी, शिक्षिका, डॉक्टर असे अनेक अ, क्षेत्रातल्या महिला त्यामध्ये होत्या. तसेच या सोहळ्यासाठी अ, प्रमुख पाहुणे अ, सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर दत्ता कोहिनकर सर, तसेच अ, सायली अ, कुलकर्णी मॅडम, त्याच्यानंतर ॲडव्होकेट मनीषा विकास पवार, चा डॉक्टर चारुशिला पवार आणि सौ अरुंधती अनिरुद्ध सौ कामिनी शरद राजे भोसले टाकवले या सर्व महिला मान्यवरांची उपस्थिती या अ, आजच्या कार्यक्रमाला लाभली.
यमुनाताई शिवतारे यांनी आ- यांनी हे पुरस्कार ठेवलेले होते, तरी मी त्यांचं प्रथमतः आभारी आहे, कारण की मी जन्मल्यापासून तरी माझा आतापर्यंत असा कोणताही पुरस्कार झालेला नाही की तो अविस्मरणीय आहे. आज जो मला मान सन्मान मिळाला तो फक्त यमुनाताई शिवतारे यांच्यामुळे. आणि हा कायम मी आठवणीतला माझा क्षण आहे की हा एक महिलेचा सत्कार नसून त्यांच्या पूर्ण फॅमिलीचा, त्यांच्या गावाचा, पूर्ण त्यांच्या प्रभागाचा, विभागाचा हा सन्मान आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार आभार मानते.
यमुनाताई शिवतारे यांनी आमचा इथे येऊन महिलांचा जो सत्कार केला त्याच्यामध्ये मी त्यांच्याबद्दल मी खूप त्यांचे आभार मानते, कारण की मॅडम या अद्याप या तालुक्यात अद्याप आणि जिल्ह्यात कोणताही आता एवढा मोठा कार्यक्रम झाला नाही की त्या कार्यक्रमामध्ये महिलांना चंदी नारी शक्ती आदिशक्ती आदि माया जी संचार करून दिलेली आहे, त्याबद्दल खूप धन्यवाद मॅडम. आणि इथून पुढे जर तुम्हाला आमच्या कशासाठी असेल तर आम्ही खंबीरपणे महिला तुमच्याच पाठीशी राहू. धन्यवाद मॅडम.
यमुना शिवतारे यांनी आज आमच्या सर्व महिलांचा सन्मान केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला अजून नवीन प्रेरणा निर्माण झाला आहे. आपण समाजासाठी जाणार आणि या सुद्धा आम्हाला दिली अतिशय चेतना आहे, ऊर्जा आहे. त्याबद्दल मी यमुनाताईंचे यमुनाताई शिवताईंचे खूप आभारी आहे. आणि कार्यक्रमाचे आयोजन छान केले होते. कार्यक्रम छान पद्धतीने पार पडला, त्यासाठी आम्ही सर्व नवदुर्गा, सर्व महिला त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
श्रावणी म्हणजे प्रांजळमध्ये की शिरवळमध्ये किंवा खंडाळा तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम यमुना यमुनाताई अमोल शिवतारे यांनी प्रथमतः घेतला. म्हणजे ही भावना मनात आहे, ही भावना आहे आणि याच्यातून सर्व महिलांना अगदी ग्रामीण प्रेरणा मिळणार आहे. आणि जिकडे म्हणजे चूल मूल हे सोडून यमुनाताईने प्रत्यक्ष त्यांना या ग्राउंडवर म्हणजे या जो मंचावर आणलं त्यांना, ते खूप त्यांच्यामध्ये प्रेरणा आहे. आणि याचा अगदी इतिहासात देखील नोंद होईल. त्यांनी प्रथमतः हा खंडाळा तालुक्यामध्ये एवढा मोठा प्रोग्राम त्यांनी अरेंज केला आणि प्रत्येक गावातील खेळांना म्हणजे टोटल तेरा त्यांनी आज याचा सन्मान दिला. जो.
मी सांगवी गावची आहे. सन्मान मिळाला, मला खूप अभिमान वाटतोय की म्हणजे आपल्या क्षेत्रात म्हणजे आमच्या गावात आहे, खूप काम करत आहे. म्हणजे सन्मान खूप छान वाटलं, छान.
हा कार्यक्रम घेता येईल की म्हणजे अं, नवदुर्गा काय काय करू शकते. आणि त्यांनी महिनाभर मेहनत करून या कार्यक्रमाचं सगळं नियोजन, आयोजन केलं आणि अगदी छान प्रकारे हा कार्यक्रम झाला. त्याबद्दल मी त्या यमुनाताई शिवतारे यांचे आमच्या सरपंचांच्या वतीने कौतुक करते आणि आभार मानते.
आणि चांगले काम केले. अं, गावातले देवळ पण बांधली, अं, परत पाण्याचा विचार केला, पाणी ही फिल्टर पण बसवलं आणि गावात सर्व सर्व सोय जिथले ते काम केलं. महिलांचा बी आज सन्मान केला, अभिनंदन करते त्यांना.
आणि पुढील आयुष्य चांगले लाभो आणि त्यांनी असेच कार्यक्रम चांगले करत राहावे.
अ, सरपंच मॅडम अ, यमुनाताई यांनी खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला होता आणि प्रत्येक महिलेचं अ, त्यांनी असा छान अ, पुरस्कार देऊन अ, त्यांना सन्मानित केलं होतं. प्रत्येक महिलेने घराबाहेर काही ना काहीतरी अ, काम तरी चालू केलं पाहिजे. स्वतःच्या पायावर प्रत्येक महिलेने उभं राहिलं पाहिजे आणि काहीतरी अ, साठी आर्थिक अ, मदत केली पाहिजे, असं प्रत्येक महिलेने पुढे आले पाहिजे.
आम्हाला.